तोच प्रश्न आहे. केंद्र सरकारने धोरण ठरवलं, लोकांनी इन्व्हेस्टमेंट केल्या आणि अचानक धोरण बदललं, ऊस कमी आहे वगैरे आपण उत्तर दिलं, त्यात काय अडचण नाही. अध्यक्षमध्ये केंद्र सरकार एखादं धोरण ठरवतं, मी त्या दिवशी हेच भाषणात सांगितलं की केंद्र सरकार एखादं धोरण ठरवतं आणि त्यावेळी माहीत होतं की साखर कमी जास्त होत असते, तरी देखील ते केंद्र सरकारने धोरण रद्द केलं, हे फार धक्कादायक आहे. आणि अशी सवय केंद्र सरकारला लागणं हे देशातल्या अशा उद्योगांच्या वाढीला मर्यादा आणणार आहे. आणि म्हणून माझी अर्थमंत्र्यांनाही याची माहिती आहे, उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी केंद्रावर दबाव आणून पूर्वी जे धोरण होतं ते पुन्हा चालू करायची व्यवस्था केली पाहिजे. आणि साखरेचे दर कमी जास्त होतच राहणार, पण शेतकऱ्याला चार पैसे जास्त देण्याचा हा मार्ग अचानक बंद करणं योग्य नाही. आणि म्हणून आमची विनंती आहे की आपण केंद्र सरकारबरोबर बैठक घ्या. मला आठवतं ज्यावेळी हे धोरण जाहीर झालं त्यावेळी राज्याच्या अर्थमंत्र्यांनी अनेक वेळा अपॉइंटमेंट मागितली, राज्यातल्या काही नेत्यांनी देखील त्यांच्या वेळा मागितल्या, पण त्यांनी चक्क वेळच दिली नाही महिनाभर. आणि त्यामुळं हा धोरणात्मक निर्णय पुन्हा घेण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं केंद्र सरकारवर दबाव आणणं आवश्यक आहे आणि तो लवकरात लवकर आणावा, कारण 2-4 महिने झाले, लोकांचे प्लांट अर्धवट राहिले, काही ठिकाणी प्रश्न तयार झाले, कोर्टात गेले, त्यांना थोडासा न्याय मिळाला, पण सगळे तुमच्या विरोधी कोर्टात जाण्याचं धाडस दाखवत नाहीत, त्यामुळे ते सगळे तसे प्रकल्प राहून गेले. म्हणून केंद्र सरकारवर हा दबाव सरकार आणेल का, त्यासाठी राज्य सरकारच्याकडून शिष्टमंडळ नेईल. दबाव म्हणा, विनंती म्हणा, तुमचे कसे तुमचे प्रेमाचे संबंध असतील तर प्रेमानं आग्रह करा, पण तुम्ही या बाबतीत निर्णय घ्यायला कधी लावाल आणि किती दिवसात हा निर्णय होईल?